केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीत ठाणे आणि कोकणातील भाजप पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न. नवी मुंबईतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये भाजपाच्या ठाणे आणि कोकण पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पत्रकारांशी बोलताना प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की महाराष्ट्राच्या सहा विभागांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा पूर्ण केली. संघटनेच्या माध्यमातून बूथ जिंकण्याचं मूलमंत्र अमित शहा यांनी दिला.
ही मीटिंग तिकीट वाटपाची नव्हती. ही मीटिंग फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासोबत संवाद होता. या महाराष्ट्रात नऊ हजार सातशे पदाधिकाऱ्याशी मोदी माननीय अमितभाईंनी सहा बैठकीमधून संवाद केला आहे, मूलमंत्र दिला आहे, बूथवर काम करण्याचा मूलमंत्र दिला आणि बूथवर काम करण्यामध्ये आम्ही आमचे बूथ कसे जिंकू, लोकसभेत आम्ही ज्या बूथवर मागे आहोत त्या बूथवर केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना ज्या जनतेच्या भल्याकरता आम्ही काय केलं, आम्ही जनतेचे मतं घेतले आहे, आम्ही मतं घेतले आहे, आम्ही मताचे दान घेऊन पळून जाणारे लोक नाही आहोत. आम्ही मताचं कर्ज घेतलेलं आहे आणि मताचं कर्ज इमानदारीनं काम करून परत करतो आहे. या भूमिकेतनं आम्ही जनतेकडे जाऊ आणि जनतेचे मतं घेऊ. लोकसभेत जे काही आम्ही कमी पडलो तिथं आम्ही पुन्हा काम करू आणि इमानदारीने महाराष्ट्रामध्ये पुढे जाऊ, इमानदारीने जाऊ.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.